त्यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे पहिली बॅच हाऊसफुल झालेली दुसऱ्या बॅच चा ऍडमिशन सुरू आहे तरीच आपलं ऍडमिशन बुक करा आणि मित्रांनो ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही प्रकार उपलब्ध आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे नाईन एट नाईन झिरो थ्री नाईन एट सेवन एट या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लास बद्दल अधिक माहिती घ्या मी तुमच्यासाठी चोवीस तास आणि मित्रांनो आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही तीस पस्तीस चाळीस वर्षात आपण पाहिलं जे काही आपण शिकलो आपण जे काही सभा गाजवल्या आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं आज महाराष्ट्राचा कानाकोपरा आणि गुजरात आणि बेळगाव पर्यंत इकडं सुरत पर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याच रहस्य काय तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका मी पुन्हा सांगतो मित्रांनो बोलणाऱ्याची माती विकते न बोलणाऱ्याच सोनं सुद्धा विकत यासाठी एकच पर्याय आवाजांचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांचा भाषण कला क्लास लातूर आपल्या महाराष्ट्रातील अडीच कोटी लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय देवा भाऊ या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या राजकारणातले खरेच चाणक्य या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या पटलावर एक नंबरला घेऊन जाण्याचं काम करणारे आपल्या सगळ्यांचे नेते मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व्यासपरावर उपस्थित असणारे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले दुसरे आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून आलेले ग्रामीण विकास व पंचाय पंचायत राज मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे आपल्या ज्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये संघर्ष करण्या म्हणून झाली संघर्ष योद्ध्याची संघर्ष करण्या म्हणून ज्यांची ओळख या महाराष्ट्रामध्ये झाली त्या राज्याच्या पर्यावरण मंत्री व दुग्ध विकास मंत्री आदरणीय आपल्या भगिनी पंकजाबाई मुंडे माजी कृषी मंत्री परळी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आणि राज्यामध्ये सगळ्यात विक्रमी मताधिकारी आले निवडून आलेले आपले धनंजय मुंडे दुसरे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माझे आमदार पाशाबाई पटेल व्यासप्र उपस्थित असणारे त्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आपले नेते आदरणीय ने संभाजीबाई पटेल निलंगेकर दुसरे या राज्याचे माजी युवक कल्याण मंत्री आपल्या उदगीर विधानसभेचे आमदार आदरणीय संजय भाऊ बनसोडे व्यासपरावर उपस्थित असणारे ज्यांची या महाराष्ट्रामध्ये जाले, जाले, शेत रस्त्याकडे म्हणून ओळख झाली निर्माण झाली त्यांची जवळपास बहु चौदाशे किलोमीटरचे असते त्यांच्या औसा विधानसभेत केले ते आमचे सहकारी औसा विधानसभेचे लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रदेशाचे सरचिटणीस आमदार संजय केनेकरजी आमचे मराठवाडा संघटन मंत्री संजयजी कवडगे आमच्या जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बसवराजी पाटील साहेब गोपनाथरावजी मुंडे उसतोड कामगार महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार गोविंद केंद्रे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमचे जे सहकारी ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार शिवाजीराव पाटील कवेकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या लातूर शहराच्या आमच्या नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि पहिल्या महिला जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची नेमणूक आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि अतिशय सकारात्मक विचाराच्या जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख काल निर्माण झाली आमच्या श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी राहुल कुमारजी मीणा आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अंबोलजी तांबे आपल्या लातूर महापालिकेचे आयुक्त श्रीमती मानसी मीना आणि व्यासपीठाला उपस्थित असणाऱ्या सर्व महायुतीच्या पक्षपदाधिकारी सर्व लोकप्रतिनिधी माझ्या नेते मंडळी आणि ज्यांच्या कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा राहण्याचं काम झालं ते आमच्या लातूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष राहुलजी केंद्रे उपाध्यक्ष आमच्या भारतभाई साळुंके आणि बांधकाम सभापती आमच्या संगीताबाई गुले आणि त्यांचे सर्व सभापती आणि सर्व जिल्हा परिषद सदस्य देवेंद्रजी दोन हजार चौदा साली मला अजूनही आठवत आहे की मुंडे साहेब औरंगाबादच्या विमानतळावर उतरले तिथून तुम्ही आणि पाशाबाई त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसलात भगवानगडाला आलात भगवानगडाचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतर तुम्ही एकतीस मे ला चौंडीला आला होता आणि त्या चौंडीच्या विराट जाहीर सभेमध्ये मुंडे साहेबांनी घोषणा केली होती देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही घोषणा म्हणजे आणि आज ज्या मुंडे <laughs> साहेबांनी या व्यासपीठावर बसलेल्यापैकी नव्वद टक्के नेते हे मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या संस्कार तयार झाले ते मुंडे साहेब एका डोळ्यामध्ये आनंदाचे असूर आहेत आणि एका डोळ्यामध्ये दुःखाचे असू आहेत ज्या मुंडे साहेबांनी आमच्यासारख्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांचा नेता होण्याचा मान सन्मान दिला एका कुणाला नगरसेवक केला असेल कुणाला जिल्हा परिषद सदस्य केला असेल कुणाला पंचायत समिती सदस्य केलं असेल कुणाला आमदार केलं कुणाला खासदार केलं कुणाला मंत्री केलं कुणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष कुणाला नगरपालिकेचा अध्यक्ष केलं कुणाला के महापौर केलं आणि हे सगळं बघत असताना आज देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये विकासाची जाऊन चालू आहे ते बघण्यासाठी मुंडेसाहेब जीवन असायला पाहिजे नक्कीच देवेंद्रजी साहेब स्वर्गामधून सुद्धा अतिशय आनंदी आणि समाधानी असतील की मुंडे साहेबांचा एक कार्यकर्ता मुंडे साहेबांनी घरवलेला एक सैनिक या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या उर्जापर्यंत काम करतोय आणि आज आम्हाला अभिमान आहे की आज आमच्या हजारो कार्यकर्ते राष्ट्रीय कार्यकर्ते आज ने तुमच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला ते सगळं करत असताना मुंडे साहेबांच्या विषयी आजचे अनुभव जर सांगायचे झाले तर आपलं वेळ पूर्ण नाही आपल्या देवेंद्रजींना अर्जंट मुंबईला जायचं असल्यामुळं थोडक्यात माझा प्रस्ताव संपवणार हो आहे देवेंद्रजी तुम्ही माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास दाखवला माझ्या विश्वास दाखवला आणि मला विधानसभेची उमेदवारी दिली ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय लोक नेते मुंडे साहेबांनी केलं त्या तालुक्याचं एक सेवक म्हणून काम करण्याची संधी तुमच्यामुळे मला मिळाली आणि ते माझं भाग्य समजतं आज मी आपल्याला राज्यात ज्या मुंडे साहेबांनी आपल्याला घुलवलं ज्या मुंडे साहेबांनी या राज्यातल्या या देशातल्या वंचितांना सुशितांना अठरा पवड जाती धर्माच्या लोकांना जे विकासापासून पोसत दूर होते अशा समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी स्वतःच आयुष्य खर्च गाठलं आयुष्यभर यांनी संघर्ष केला ते लोकनेते कुटुंबी मुंडे साहेबांच्या रेणापूर संघात नेतृत्व करण्याची संधी आपल्यामुळे मला मिळाली आणि प्रामाणिकपणे मुंडे साहेबांनी ज्या रस्त्याने मला वाट दाखवली त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतो आज मला स्वतःला पहिला पुतळा उभा करण्याचा मान आम्हाला मिळाला आणि ते शक्य कक्ष झालं दोन हजार सतरा साली देवेंद्रजींच्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यांच्या नेतृत्वामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या आमचा लातूर जिल्हा शेवटून पहिला नंबर होता भाऊ पण आमचे त्यावेळेस सुद्धा पालकमंत्री संभाजीबाई असतील आमचे गोविंदाना असतील आमचे अभिमान असतील आम्ही सगळेजण होतो आम्ही सगळ्यांच्या प्रयत्नातून आमचा जिल्हा झिरो टू हिरो करण्याचं काम के केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा आपला लातूर जिल्हा झाला याच्या मागे आपण करत असलेलं काम आपण जे जे निर्णय भाऊ घेत आहे ते ते निर्णय पात्र लाभ पोहोचवण्याचं काम आपल्या सर्व शासनाच्या आज आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने महिला आपण मानधन आज आपल्या भगिनींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आज महाराष्ट्र विकासाची वेगळी उंची गाठतोय आणि त्याचा सर्व समाधान आणि आनंद नक्कीच मुंडे साहेबांना होत असेल कारण आपल्या हातून सगळा पगड जाती धर्माचा विकास होतोय आता पगड जाती धर्माच्या लोकांना केंद्रबिंदू मारून त्यांच्या योजना होत आहेत आणि त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचतोय ते आपल्या नेतृत्वामध्ये होतोय त्याचं समाधान नक्कीच मुंडे साहेबांना सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे आज महाराष्ट्रामध्ये हो तुम्ही बघत असाल की तुमच्या एका झटक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर मारतात जसं गुप्तराव मुंडे साहेबांचा हेलिकॉप्टर वरून जात असताना अनुन लोक गुप्तराव मुंडे साहेबांना हात धरून नमस्कार करायचे त्यांना कुंकू व्हायचे मुंडे साहेबांना तुम्हाला जनता दैवत मानते स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण की आम्हाला विश्वास आहे की पाच वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात आता परत मुख्यमंत्री झालात भल्या भल्यांची झोप तुम्ही म्हणून टाकली हो अशा लोकांना होत आहे ते काही कमी नाही आहे याचा अभिमान आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला आहे कारण की तुम्ही काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे माझी माझे हात जोडून विनंती हो जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर माझ्या जनतेने केलंय तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा

जसं मुंडे साहेब गेले तसं आमच्या तालुक्यामध्ये अतिशय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये एम आय डी सी अत्यंत गरज आहे माझ्या रेनापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटांचं अत्याधुनिक सगळी सुविधा उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय आहे माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये आमचे पंचायत समिती असेल तहसील असेल कोर्ट कार्यालय असेल तर सगळी कार्यालय अतिशय देणे आवश्यक आहे त्यांची प्रशासकीय इमारत पण होणं गरजेचं आहे आणि आपल्या खात्यांतर्गत पोलीस स्टेशन आमच्या देण्यापूर तालुक्याला आहे ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत पोलिसांची वसात नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की करावं असं मला स्वतःला तसं माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे सांगण्याचं प्रयत्न केलं त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं लातूर तालुक्यामध्ये सुद्धा जवळपास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे पंचवीस हजार मतदान तिथलं झालंय आणि ते गाव तिथली ग्रामपंचायत आहे तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय केलं त्याचं काम चालू झालंय तिथं आपण कायमसरून पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली ती योजना पूर्ण झाली आहे पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आपण करावी अशी माझी इच्छा आहे त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक उप आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रांची उन्नतीमध्ये का दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत त्या प्रस्तावाचा सुद्धा विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी एवढंच याप्रशिंग मी आपल्याला विनंती करतो आणि तुम्ही जो माझ्या विश्वास टाकला आहे तो विश्वासाला जाऊ मी कधी करा देणार नाही मुंडे साहेब ज्या विश्वासाला माझ्यावर जबाबदारी दिली त्या विश्वासाला मी कधी करावं लावू देणार नाही जोपर्यंत मुंडे साहेब तुमचं नाव आहे तोपर्यंत हा रमेश तुमची सेवा करणं हे प्रमाण करणार आहे मी माझ्या काकड्याचे जोडे करून जर या रेणा पायाला पायात घातले तर मी या रेणापुकारांचे विश्वास यांची भूकावर विसरू शकणार नाही तेवढं प्रेम या रेणापुकारांनी मुंडे साहेबला दिलं आणि तेवढंच प्रेम तुम्ही आत्माला देत आणि त्या प्रेमाचा प्रयत्न करणार आहे तेवढं त्याप्रसंगी चालतो आणि मी थांबतो भाऊ परत एकदा आपण आला आमच्या या लोकनेत्याच्या पूर्ण केलं आणि सगळ्यात महत्वाचं हा पुतळा ही मुक्ती नसून ती एक ऊर्जा आहे ती एक प्रेरणा आहे त्या माध्यमातून नव्या प्रेरणा ऊर्जा मिळणार आहे आणि ते ऊर्जा खेळ म्हणून आपल्याला इतर मध्ये आपण सगळेजणांच्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणाने आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर अवसेकर यूट्यूब चॅनल